आता एक मोठी बातमी समोर येते. समृद्धी महामार्ग बांधताना 100 कोटींचा घोटाळा. परभणीत कृषी खात्यातील 7 अधिकारी निलंबित करण्यात आले. परभणीच्या सेलूतील कृषी विभागाचे 7 अधिकारी निलंबित करण्यात आले. उपविभागीय कृषी अधिकारी ते कृषी पर्यवेक्षकापर्यंतचे 7 जण निलंबित करण्यात आले. कृषी विभागाचे कक्ष अधिकारी नितीन शेळके यांना काढलंय निलंबनाचे आदेश तसे देण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रमेश महामुने यांच्याकडून. रमेश, कृषी खात्यातील 7 जणांना निलंबित करण्यात आले. समृद्धी महामार्ग बांधताना 100 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. काय अधिक माहिती?
जालना ते नांदेड समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या वृक्षांचं मूल्यांकन चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं होतं. या वेळी तत्कालीन जिल्हाधिकारी आचल गोयल या प्रकरणामध्ये त्यांनी चौकशी केली होती. या चौकशी अंती हे अधिकारी दोषी आढळल्याचे या ठिकाणी त्यांच्या अहवालात सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये परभणीतील सेलू कृषी विभागाच्या 7 अधिकाऱ्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे.
निश्चित रमेश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.